बघा, ए आणि बी एक विशिष्ट काम अनुक्रमे 20 दिवसात व 24 दिवसात पूर्ण करू शकतात. त्या दोघांनी एकत्र 4 दिवस काम केलं. सीनं एकट्यानं उरलेलं काम 9.5 दिवसात पूर्ण केलं. तर ए आणि सी एकत्र मिळून त्या मूळ कामाचा 70% भाग किती दिवसात पूर्ण करू शकतील? प्रश्न कसा सोडवायचा सर? लक्ष द्या लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा? ए आणि बी एक विशिष्ट काम अनुक्रमे 20 24 दिवसात, म्हणजे याचा अर्थ ए एक विशिष्ट काम 20 दिवसात तर बी ते काम 24 दिवसात पूर्ण करतो. गोष्ट लक्षात घ्या, एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम कोणाचं हो सर? एचं एका दिवसाचं काम होईल 1/20 आणि बीचं एका दिवसाचं काम लेकरांनो 1/24. ही मांडणी लक्षात घ्या. इथे 1/20च का, इथे 1/24च का? तर एखाद्या वेळेस ए साठी त्या कामाचे जर 20 भाग ठरतात आणि ए जर ते काम 20 दिवसात करतो तर प्रतिदिन एक भाग याप्रमाणे ते तो काम करत आहे. बी साठी त्या कामाचे 24 भाग ठरतात. प्रत्येकाले सारखं ओझं नाही उचलत. या बी साठी त्या कामाचे 24 भाग ठरतात असं समजू. हा बी ते काम 24 दिवसात करतो म्हणजे रोजचा एक भाग याप्रमाणे ते काम करतो, म्हणून हे 1/20 1/24. बरं, या दोघांचं म्हणजे ए आणि बीचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम किती? त्यासाठी काय कराल हो? तर 1/20 अधिक 1/24 ही बेरीज कराल. ओके, आता 20 आणि 24 12 10 20 80 120 हा लसावी येतो. लक्ष द्या, म्हणजे 120 भागीला 20, 20 20 80, अंशस्थानी 6, छेदस्थानी 120 अधिक इथं अंशस्थानी 5, छेदस्थानी 120, म्हणजे काय तर 11 छेदस्थानी 120. त्यांचं एका दिवसाचं काम किती? 11 छेदस्थानी 120. हे कसं केलं तर 20 आणि 24चा लसावी घेतला, लसावी 120 येतो, 120ला 20 न भागा, उत्तर 6, अर्थात आलेला भागाकार अंशस्थानी मांडा. ह्या काही चालीरीती शॉर्टकट मधल्या लक्षात घ्या. 120 भागीला 24 भागाकार 5 येतो, इथं दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश 5 होईल, छेदस्थानी लसावी 120 आलेला. म्हणजे एबीचं एका दिवसाचं काम लेकरांनो 120, 11 छेद 120. आता या दोघांनी काय केलं, एकत्र मिळून काय केलं, या दोघांनी एकत्र 4 दिवस काम केलं. मग इथं दुसरा प्रश्न असा की एबीचं 4 दिवसाचं काम किती सर? एबीचं 4 दिवसाचं काम किती हा प्रश्न. म्हणून 4 1 इथं गुणीला घ्या. एका दिवसामध्ये एबी 11 छेद 120 एवढं काम करतात. 4 दिवसाचं काम किती, म्हणून इथं गुणीला 4 घेतले वाघसरनं. आता हा भाग लेकरांनो 4 गुणीला 30 120 होतात, म्हणजे त्यांचं 4 दिवसाचं काम किती तर 11 छेद 30. गोष्टी लक्षात घ्या. मग आता लक्ष द्या, आता सीने एकट्याने काय केलं, याने 4 दिवस एकत्र मिळून मिसळून काम केलं. किती काम केलं तर 11 छेद 30 एवढं काम केलं. पुढं गणित म्हणते की सी न एकट्यानं उरलेलं काम 9.5 दिवसात पूर्ण केलं. इथं प्रतिदिन कार्यक्षमता याची आम्हाला प्राप्त झाली, प्रतिदिन कार्यक्षमता बी ची आम्हाला प्राप्त झाली. सी न उरलेलं काम 9.5 दिवसात पूर्ण केलं, म्हणजे सी ची कार्यक्षमता किती? इथं आम्हाला ए आणि सी एकत्र मिळून त्या मूळ कामाचा 70% भाग किती दिवसात पूर्ण करू शकतील या उत्तराप्रत पावलं टाकायचे. त्यासाठी याची प्रतिदिन कार्यक्षमता माहीत आहे, मात्र सी ची प्रतिदिन कार्यक्षमता माहीत नाही. मात्र एवढं गणितानं सांगितलं की सी न एकट्यानं उरलेलं काम 9.5 दिवसात पूर्ण केलं. मग आता काम उरलं किती हा इथं प्रश्न, किंवा इथं उर्वरित काम किती हा प्रश्न मनाशी करा.
हे एक काम आहे, ते एक काम पैकी 11/30 हे काम या एबीनं 4 दिवसात आटपवलं. मग 1 वजा 11/30 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 30 एक 30 वजा 11 छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अंशामधली वजाबाकी 19 छेदस्थानी 30. हे काय हो सर? हे लेकरांनो उरलेलं काम. आता हे उरलेलं काम लक्ष द्या बरं का, हे आहे लेकरांनो उरलेलं काम. लक्ष दिल्याशिवाय गणित लक्षात बसत नाही. हे उरलेलं काम, आता हे उरलेलं काम 19/30 या सी न किती 9.5 दिवसात पूर्ण केलं, म्हणून इथं 9.5, 9.1/2, पुन्हा पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना काय करायचं, 19/30 हे उरलेलं काम, इथं भागीला चिन्ह, याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण, 2चा गुणाकार 9 सोबत, त्यामध्ये 1 मिळवायचे, छेदस्थानी 2 जसेच्या तसे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची ही क्रिया लक्षात ठेवा. छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, अधिक असेल तर वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे बेनमा 18 आणि 1 19 छेदस्थानी 2. अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार, 19 छेदस्थानी 30 असेच मांडा. हे चिन्ह जेव्हा तुम्ही गुणीला मांडता तेव्हा समोरील अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात लिहा, मांडा, दाखवा. अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. आता लेकरांनो एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल, 19ला 19 कटले, बे एक बे, बे 15 30, म्हणजे उरलं काय हो 1/15. हे 1/15 काय, तर या सीची प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन कार्यक्षमता. इतक्यानं विषय आटपला नाही, इतक्यानं विषय नाही आटपला. पुढे चला, ए आणि सीच लक्ष द्या, ए आणि सीच, ए आणि सीच प्रतिदिन काम किती, ए आणि सीच प्रतिदिन काम, ए हा प्रतिदिन 1/20 एवढं काम करतो, लक्ष द्या, आणि सी हा प्रतिदिन 1/15 एवढं काम करतो, मग हे 1/15. इथं लसावी 15 चूक 60 लसावी येतो, म्हणजे काय करायचं तर 60ला 20 न भागलं, भागाकार 3, अंशामध्ये छेदस्थानी 60 अधिक, लक्ष द्या, इथं 4 भागाकार येतो छेदस्थानी 60, म्हणजे 4 आणि 3 7 छेद 60. या दोघांचं प्रतिदिन काम ए आणि सीचं. गणित काय म्हणते की ए सी एकत्र मिळून त्या मूळ कामाचा 70% भाग किती दिवसात पूर्ण करू शकतील? मूळ कामाचा 70% भाग, मूळ काम एक आणि त्याचा 70% भाग म्हणून इथं गुणीला चिन्ह. 70%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकात 70 छेद 100 अशी. लेकरांनो, इथं शून्याला शून्य घालवा. त्या मूळ कामाचा 70% भाग म्हणजे हे 7 1 7 छेदस्थानी 10. हा मूळ कामाचा 70% भाग, मूळ कामाचा 70% काय भाग किती हो सर? 7 छेद 10. आता हे 7 छेद 10 म्हणजे मूळ कामाचा 70% भाग या ए आणि सी एकत्र मिळून यांना तो करायचा. मग ए आणि सीचं एका दिवसाचं काम किती हे? हे 7 छेद 60. ए आणि सी एका दिवसाला 7 छेद 60 एवढं काम करतात. यांना मूळ कामाचा हा भाग पूर्ण करायचा, किती दिवसात पूर्ण करतील? म्हणून मूळ कामाचा 70% भाग 7 छेद 10 याला भागीला या दोघांची प्रतिदिन कार्यक्षमता 7 छेद 60. हे भागाकाराचं चिन्ह गुणाकारामध्ये रूपांतरित करा. हा पहिला अपूर्णांक असाच मांडा. हे चिन्ह जेव्हा आम्ही गुणीला मांडतो तेव्हा समोरील अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडा. हा गणितीय गुणधर्म. इथं 7ला 7 खाल्ला लेकरांनो आणि 10 गुणीला 6 60, म्हणजे 6 दिवसात हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो प्राप्त होते. ए आणि सी एकत्र मिळून त्या मूळ कामाचा 70% भाग किती दिवसात पूर्ण करू शकतील? 6 दिवसात. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या माऊलीच्या कळवळ्यापोटी निमित्त म्हणून राबतात, कष्टतात. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. Practice make man perfect. If you want to achieve anybody goal by the education, practice is more important.
गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, म्हणून हा ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.